तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.
जय जय महाराष्ट्र.
आता अकरा वाजून गेलेत, पावसाचा काय पत्ता नाही, तरी पण एक छत्री घेतलेली आहे.
तू अशा कारण्यात फिरवतोय जवळ माझ्या स्वभावात यायची
आणि आमच्यासोबत बघा कोण कोण आहोत आम्ही इकडं. हेमा, ओम आणि प
बस
तर कशा खाली गेले कमी तर प्याले
कल्पे आहेत आणि इकडे पप्पू आहे. तर आम्ही चाललोय आज आज मासे पकडायला. तर बघूया भेटतेत का नाही आज पण. तर चला जाऊया.
झाला झाला काय झाला
झाला. तर आता आम्ही एक छोटासा ब्रेक घेतलाय.
पी ओमा पी.
अरे
ह्या काय सगळा
तिकडे जाऊन पियत
पिऊया मग चल.
थंडा आणि काय काय घेतला नाही त्यांना, चॉकलेट.
मी पिणार आता. मी आताच पिणार.
माझी बाई बघता रे व्लॉग आणि वाट लावता
<laughs> अयो पण आता बघ.
दे हेमा माझा दे.
बघ
चला
चला चला चला. आता आपण पोचलो धरणावर या पांगऱ्यातल्या. आणि हे काका आहेत ना, हे पण आलेत मासा पकडण्यासाठी. गरी आहे नाही, गरी आणला नाही. तुमच्या गाड्या लावलेलो. चला
ते खाली जाऊया
खाली.
फोटो काढू
<laughs>
काढू बघ आधी भेटत का दोन
काढू इथं असतात.
हे होते
पहिल्यांदा आता काढू बघायचं भेटत काय आणि जायचं खाली.
बघ
हे काढू ठेवणार कसं तुम्ही? ते वॉटर टाकू नका.
ती एक हाई काय औषध भेटले
तो तो इकडनं टाकतो तर हाय की नाही.
काढूच ना.
अरे नाही रे भेटतोय.
तो तिथं अजून हत कोणतरी आधीच आलेलं आहे.
लय जण आहेत रे.
आंबट आंबट लागतं
तिथं बघा, तिथं कुठेतरी.
हे बंगला चांगलं काही कुरकुरा बिरकुरा घेतात.
हे बाटल्या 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 हे पी पटापट.
त्या काय बंगल्यात बाटल.
ती किती सोनं ते आता
अरे काय मेलाव तुम्ही,
ना वेगळा लागतं रे. पहिल्या का जिरा सोडा असा लागत नाही. चुत्या बनवतात चालेल.
हे मला पचपचित रे आता गोड गोड पाणी.
चालेलच तुम्ही. ए तुम्ही या घेवा.
हे धर, हे धर.
थांब थांब, या झाकण काढ.
हो मेलो बाहेर पण
अशी
ती मला घाण वाटता,
येत नाही.
पकडतात रे लोक.
मी मातीत पकडलाय.
शी
शी हेमा मेला गाणी अडत आहे.
ए मेला चष्मा पडला.
शी मेला गाणी
हे
टाका तुम्ही.
जन्मातो खाणी
यो, यो,
ढकललो ना.
तो पहिला बस.
मेला पहिला माझा खाणी होतो
ते काढू का खा खा काय
मासा खातात ना मेला नो, काय मासा याच खातात.
नाही ते फक्त त्याचं टेन्शन नाही.
ढोपरा नीट काढ बाबा.
हे मला धरत धरत कसं घाणी
शी रांड हेमा या तोंडात बरं होत असं.
मेला ना तुम्ही कशा शिव्या घालता?
सोना कारपट पण होता का पाठ लागलं.
शिरा अंड्याच्या जिरा सोडा पिऊचं मन नाही व्हायचा.
ए तो तिथं एक आहे.
वैता बघ, वैता बघ, बोटा खाली जायचा बघ.
अरे दोनच मेला, इकडे एक आहे.
अरे हायना पकड भारी व्हायचा वर.
अबो आलो आलो.
आई हो जीवाना बिवाना
बस झाला आधी एवढं.
ए तू जीवाला पण पकडू शकता तो.
हो
पकडायचो पहिला मेला याला हाणला होता मेला घनच
होय ना,
ह्या
मोठो.
मी मी पहिला बेडका पकडून आमच्या वरांच्या अंगावर टाकायचो मराठी
काय
मी याला घनच हाणलो होता पकडून कातलावर ना.
होय मेला माहिती आहे.
दोन आहेत
बबू तू ना रे.
हा लय मेला मोठो हवा तुझे मांडी आहे ना असलो मेला मोठो घन सांगतो.
गणस गणस सगळ्यात हुशार या.
चला झाला,
धरून ते
झालं रे रानशी
सोय झाली, सोय झाली.
नाही मला चौघ जण फुल लागतील.
मेला अजून अबो.
तिकडे त्या साईडला.
मी आपला पिटत यो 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 अरे दाखव दाखव.
अरे
मी याला दिसलो की आई ग. अरे लय लय बेकार पडलो. मी पण असाच जाणार होतो, पण म्हणून मला सावकाश जाऊया. योच पडलो.
अरे असं कसं पडलं रे ह्यो?
अरे धावत जाताय खाली, मासं खाताय. जरा हळू जाया तो. अरे मी पण असाच येणार होतो. सर सर
अरे मला कसला उडावलं तो. ही आता वाट आहे का ही चलूची धावूची वाट आहे ही? माझ नाही चालू या होत चालूच होत सरळ. हेमा लागला की नशीब.
बोल नाही रे.
अरे पण लागला तरी बोलणार नाही लागला म्हणून.
घाणी अडत ये मेल.
ए मासा पीठ दे रे.
आवाज बघा काय ते पाण्याचा.
नाही भाऊ आपल्याला नाही जमणार.
कॅमेरा देता का माहित नाही तुम्हाला.
काय ना संकेत पण लावता फक्त तुझा नॉटंकी करता जास्त.
नाहीतर काय आधी दाखवणार
आपल्याच काय पीठ दे बाबा, मान नाही होणार.
या दे या दे.
घाण घाण करणार मग बरोबर लावणार. बघ आता
हॅलो ना यार.
खलो इकडे झाडी येतो.
गेलो खाली. अरे बाबा बाबा काय तो डुक्कर हाय आतमध्ये. हो इथे आता चांगला पकडला, चांगला स्पॉट भेटलाय त्यात. अरे मी काय नाही करत, पकड आणि या निकडं.
आणि तिथून त्या मातीवरनच माझा पाय सटकला.
<laughs> मेला कसला पडलो. तर मी आता आले वरती, बॉटल टाकले ते घेऊन जासाठी, कारण की मासं पकडूसाठी बॉटल कायच नाही आणलेला. बरा जरा थंडा घेतलं म्हणून मग ह्या बॉटलमध्ये मासं ठेवता येईल. बघूया आता कसा किती पकडतं पोरतं. चला
बघ गेली.
ए किती पकडला
पण नाही आलाय.
अजून तर एक पण नाही. ते कुठचं आहे? कुठचं आहो तुम्ही?
इथलं जायचं इथलं जायचं.
काय पांगरा हेच गाव.
कुठले तुम्ही? पांगऱ्यातले. हां ते पण आता मासं पकडायला. बघूया किती काय भेटतायत. पप्पू जास्त भेटतील.
मान नाही कल्लवला.
होय त्या जास्त.
तो तो तिकडं जाऊन बसलो एकदम झाडीत,
कल्लव प्रो आहे.
अर्धा काढला
डिस्टर्ब नको म्हणून. उन्हा दिवसात नाही जास्त असणार तर वाटतं रे, काय माहिती, बघू आता.
असं शिवून जात आहेत त्याला.
बाबा ना काढला बोनी केला रे बाबा. वारी ही बघ, काढ रे.
थांब.
संख्या भाई.
लागला.
लागला. स्टार्टिंग झाली झाली बारकूस
काय लागला?
पातकी.
आपकी लागली.
हे पाणी भरून हवा ना सगळं रे. ओम्या अशी पाणी, ओम्या पाणी आहे ना तिथनं जाऊन.
ए बाई तिथं हाय काय आता?
मला भीती वाटतं मला.
टाक त्याच्यात टाक.
ये मा बायला जा ना,
<laughs>
खाली कोण जाता एक तू जा, मी पकडतो तू खाली जा.
जा ना, जा ना. अरे मरत येतो सर बायले.
टाक त्याच्यात, दुसरी बॉटल घे, टाक त्याच्यात, त्याच्यात टाक ना,
मरत रे.
दुसरी बॉटल घे. तू गेलोय पाणी भरूसाठी बॉटलमध्ये, कारण हे असं जिवंत ठेवचं आहे, जेवढे राहतील तेवढा तरी. ह्या काय
अरे मोठी बाटली आणच पाहिजे होती परवासारखी.
ईद ह्या भेटला तर मोठ्या म्हणा, तर आपण नव्हता आपल्याकडं. हा काय एक एक मासं पकडला आणि चष्मा बिस्मा लावून तिथं
हाय का रे खाली मी आणलेच तिकडे असतात. अरे भाई प्रो आहे, प्रो मासे मारले.
झाली स्टार्टिंग झाली आहे. आता ही याची लास्ट पर्यंत हीच असेल वाटता पप्पूची.
माझी घरी बघितली सगळी
इबो काय बोलायचं काय तुला?
डोळे बिळे टाकशील.
तू काय मासं पकडतस की काय पकडतस तू?
ती उडवली ना तिकडं, ती अडकली त्याच्यात, ती पुढे तोडली.
आलो भारी रे.
ओम शिवराम.
मगाच मला म्हणता मी भरपूर म्हणजे पुण्य केलं, आता मी माझ्याकडनं पाप होणार नाही म्हणून.
हा ये भाई, आयुष्यात पहिल्यांदा पकडला या गरीन, कधी जिंदगीत नव्हता पकडला.
तू सरळ पकड, कुठं खाली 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 घालशील.
थांब थांब भाई थांब, ला देतो कसं
सरळ पकड रे बाबा त्या.
पाचक्याच लागतात रे
ए
आपण दिसतो मला.
ते धर
थांब थांब बॉटल तू सरळ पकड. थांबा मी बॉटल
घर काढलंस ना.
हो,
सरळ टाका. तू काय करत?
त्या तोंडात फुकत होतो कृत्रिम श्वास, कृत्रिम श्वास. ये भाई झाली भवानी झाली माझ्याकडनं.
ए काढून ठेवलंस काय रे? दोघांनी एक एक पकडणार, तुम्ही कधी पकडणार?
आता म्हातारा मागाचा
भूत होता ना आता.
भीत नव्हता ना ते सांगतो आईला.
मगाशी तर म्हातारा होता, ते ते कुठं गायब झालं काय माहिती. पिशवी ठेवूनच गेले, त्यांची पिशवी होती आणि काय माहिती गायब झालं. बरा गेला नु, काय खरा नाही तुमचा, चकवा लागलाय, झपाटलेलो आपण. काय आणि मासं पण भेटत नाही येत आता. आणि पण तो पिशवी ठेवून कसं गेलं काय माहिती.
मला काढवा खाल्ला नाही.
काढू असला तरी माहित नाही, पडलो असेल तो रे.
काढू पडलं रे. हे चांगला वाला दे ना,
पायाखाली बघ, चांगलं वालच आहे.
मी तोडतो आता जास्त.
आ आ शेंगटी केवढी आली बघ.
सांगितलंय काढणार.
शालमारी
हे कोण बाटली कोण
धर. ए शेंगटी वगैरे ठेवूया काय? हा काय झाला?
आहे बघ असलं.
दुसरं मोठं मोठं ठेवतो ना. थांब थांब, मोठी बॉटल देतो.
राहू दे चल एखादं
ते पोर घेऊन गेलं वाटतं बॉटल ती. जाताय तरी काय? अ केवढं मोठं भेटलं या.
केवढं आहे बघ. चल काढू दे आता, आता काढते इथं स्वतः.
आता आता कॉन्फिडन्स आला. तर इकडं ओम आणि पप्पू मासं पकडतात, थोडंफार भेटलं. आणि कल्प्यान तिकडे गेलात ना, तिकडे दाखवते मी तिकडे तशी किती काय भेटलं तर बघूया आता आपण. पण भेटलं की नाही येत काय माहित नाही, जाऊया तिकडं. अरे तुम्हाला भेटलं नाही तिकडं पण
तिथे काहीच नाही.
पण नाही.
बॉटल नाही भेटली. भारी मस्त रे मोठी.
तिथे भेटलं तरी खाली
आज पप्पून एक काढलं ना आता काय आता शेंगटी.
काढला
हो काय नाही, दोन तीन जागा बदलला नाही ह्यानी या आल्यापासना काय पण नाही. पुन्हा तर जास्त भेटत नाही वाटत. ए कसा येऊ मेला या काट्यात ना.
जीवात नाही
हेमा सोडून दे, खाऊ दे तुला. तू नंतर बोल.
हेमा हो खाऊ चांगलं खाऊ दे.
धर.
काढू दे काढू दे. खाऊ ना मला कोसाळतो.
हे बघा खय खय काढतो इकडे हेमा आणि इकडे काय कसं टाकशील? उलटी बॉटल पकडली.
तू नीट कर केलड्या.
काढू दे गे.
हे टाकशील खाली. टाकला ना बॉटल.
पाणी नाही भरायचं.
आता ही काय शेंगटी काढला नाही पुन्हा खाल्ला ना तोपर्यंत काढतेस एकतर गांडूळ काढू नाही येत. ही पण मोठी आहे रे, साईज मस्त आहे. सरळ टाक रे,
बॉटल इकडे ठेव.
एवढा उडणार आहे.
आता हे जात आहे ना तर
गेलं पाणी अजून हवं होतं रे याच्यात. लय तळाचा झाला झाला तळाच गेला पाणी. ए चप्पल नाही घातली वेला मी आता.
रे
पातकी आहे
बाकी आहे की त्यांचा
त्यांचा
शेंगटा. तुझ्याकडे उलटी येते ना, टाकशील पुन्हा उलटा खाली. हे बघा.
त्यांचे मग बारके
हम्म.
असं म्हणायचं
हेमा तुझा काय चाललंय रे?
मी यांना दोन
<laughs> ए तुझं आशील मेला खाली कसं बसलं तू?
नाही ना
उभ्या दगडीवर अगदी बसलं होतं. एवढा सगळ्यांनी एक एक दोन दोन काढला नी. हेमा बघ मनावर घे काय तर एक तरी पकड आता.
तेव्हा झोपेत जायचो खाली रे, त्या सांग बसून बघ काढ म्हणून.
काय नाही, पाण्यात लागणार नाही तसंच काय तुझ्या निघाल.
त्यांना ओम्यान नाईट ड्युटी करून आलो आहे आणि रात्री म्हणजे सकाळी आता इकडे आलो गावात आणि आलो इकडे करामती करून. झोपेत आहे तो पूर्ण अगदी.
आहे इथे?
अरे मग हत ना पकड तरी एक तरी. आव झालं वागो वागो या या यांचं काहीच नाही, दिसणारच नाही माझी छत्री एकच आणली यांनी.
नाही ना तो.
नाही ना? हा रे असं वाटतंय मला पण. सिक्युरिटी वाल्याचं माहित असतं वाटत मासं कधी भेटत नाही कधी नाही. तर गेल्या टायमिंगला मला मासं इतकं भेटूच लागलं तो तो आलो चला म्हणजे वरती चला, आणि आता मासच भेटत नाही. मला वाटलं येईल तो, तो आलाच नाही रांडायचं, नाहीतर काय तसं पण या दिसतच नाही ते झाड इथं होती होती नाही तर काय मिळालं एवढं चौघा जणांनी एक मासं भेटत नाही.
तीन मासे पकडलं, तीन.
त्यांना तू
एक दोन दोन दोन
दोन
ओम्या एक आणि हेमा
भेटला होता तो आपण गेला.
एक.
काय लागून गेली तर मी काय करत नाचून भेंडी असा.
यो एवढा सांगताय त्यात त्यात विचार तू गेल्या टाइमला किती पकडलं होतं बरं हेमा विचार.
ए तू त्या दिवशी किती पकडलं होतं? एक एक पकडलं होतं काय?
विचार त्याला, दोन्ही पण टाइमात एक एक पकडले होते.
मारू सावकाश सावकाश सावकाश.
काळू पडतो ना तर भेटलं असतं.
खात होती काढू काढू संपवलं माझं.
ते चल हेमा ते टाक टाक याच्यात टाक लवकर.
हे बघ, घे, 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 घे. ती बघ एक टाकली.
खाल्ला काय?
कंटाळा आला.
खाल्ला नाही.
चल उडी तरी टाक तू, जाऊ दे मास कसा खावतो मास.
काढू कडक आहे म्हणून काय सांगितलं.
हा नरम हान
कडक.
मला आता काय खातो व्यंकट गुंडाळ
मीठ लावलं तसं हान नरम होती. काय
गुंडाळ.
हेमा कंटाळलं, भेटत नाही. भेटल्यावर जरा पटापट भेटलं का जरा मजा येतात, नाहीतर मग काय कंटाळा येतात. हेमा कंटाळलं म्हणतं माझंच येत नाही, देत नाही येत तर एक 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 तरी.
कंटाळा येतो भेटतच नाही.
किती वेळान माय हेमाच भेटलं एक.
तो पण सोडतो पुस्तकला.
यो नववा आहे आता, पण जाऊ दे काढलंच ना बस. पाचवी होती वाटत ती.
होय.
चला चला जाऊया आता घरी.
या खऱ्या माशांची मी उदासच आहे. मास का नाही भेटला?
चला गुंडाळा.
चला.
हेमन आपलं टार्गेट कंप्लीट केलं ना. मगापासून पोराने गरवला नाही आणि आता मी गरवतोय, बघूया भेटता का नाही. आणि आता चालत खाली पाण्यात. ए मग आता काय खरं नसतंय, मरतून मेली मजा मजा करत. मासं काय लागत नाहीत, काय घरी लागतच नाहीत मासे. दुपारच्या टायमिंगला नाही भेटलं, संध्याकाळच्या दिवशी आलो ना किती भेटलं होतं. तू जा वरना काय हे करत,
काय बाबा यार.
पहिलं गेलो असतं पण काय मस्त आहे अगदी या पेऊसाठी.
ए शर्यत लाव, शर्यत तिकडे कोण बसता बघूया. उंच ना डुबून नाही होणार.
जास्त उंच नाही रे ता,
डुबून नाही होणार. उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
तेवढाच आहे उंच.
जायला उभा.
ए पण सपाट जागा आहे ना रे खाली, सपाट जागा आहे ना खाली.
हा
त्याच म्हटलं एवढं काय नाही, खड्डे बिड्डे नाही
बाबा
तेवढाच आहे वाटतं.
पुढं कमी आहे, पुढं कमी आहे तिकडं.
वाहन मोठा कमी नाही हे जायचं
काय म्हणतोय?
तिकडे कमी आहे. सांगायचा मी एवढा तिकडे येईल ना परत सोडून उडी मारा मग हे राहताय बरोबर नाही.
उंच नाही रे,
पाण्यामध्ये खड्डा बिड्डा असला तर
सावकाश माठ टाकतील खाली.
खड्डा नाही रे.
या पकड मला ना कळत नाही याचं काय.
हेवा कुठं कुत्रा कसा होता कसा
पाण्याला लई आहे गो.
यो यो पाटणा कसं जाताय तो.
तो काढू कधी काढून मिळाला मासे तुका
पाऊस चालून गेला, यांचं कपडे भिजलं. हा स्विमिंग स्विमिंग पूल ना, यो गेलो पुढून. मेला शर्यत लागत दोघून नाही थांबलं. यो म्हणतो या
चपला ठिकाणच्या तिथं
मग कसं मरत. यो काय तिकडे गेला तर
यामध्ये तोंडावर लात मारे
अरे हेमा वाटे कसं का राहिलो?
असं जाता जाता अरे रानच्या इकडे ये, तिकडे काय आता इकडे ये.
ए भाऊ तिकडे काय चाललं?
दोन आहे माझ्या दिसता.
अरे तो गेला तिकडं आणि या आलं बरोबर. ए चपला गेला, ए नको मेला.
आता ते सांग मी चपलामध्ये पोहत होतो म्हणून त्या
ए तुझं चपला पप्पू होतात मग. एक डुबाली की दोनच टाकलं, किती टाकलं?
कशी डुबाली नाही ते काय ते उलटे पांढरे येतो. हा वर आहे
ए तो तिकडे चालला होता मगाशी.
तिथे तो पाणी आपलं नको फक्त तिथे ना.
पायात घालताय.
परत जा, परत जावा,
हा परत बघूया.
परत जा, परत जावा.
चप्पल का लागतो तुमका?
तिकडे होतं तिकडे.
आ
चला लवकर.
या दिवशी एकाट काढणार आहे. ए नको मेला एका माणसालाच तू नको मेला, जायचं नाही घरी. तुझी
राणी येऊन जा. मी वर पळन वर, मी वर पळन.
चप्पल हरामी, इतकं हरामी कमी नाही आहे.
ते पुरुष ठेवताय ती पांढरी
त्याची गेली की खाली.
तिथे माझ्या पायाचा वाटता. ओमाची चप्पल काय? ओमाची तुझी चप्पल काय आहे? तुझी चप्पल काय आहे? ढोपरे आहे विचार, ढोपरे आहे.
ए हाय काहीतरी टाकला ती.
हे टाकला तुझी.
ए हाय काहीतरी खाली होती वाटता. हाय की
ही पण इकडे ठेवताय.
ए ए
दे तर
पोहोच आहे ना तुम्हाला, बाकी तुम्ही जाणार नाही चप्पल.
मग नको तुम्हाला म्हणजे चपला पहिले एक एक टाकायची फक्त किती आधी असेल गेली खाली.
होय
अरे गेली खाली.
ए पाऊस पाऊस बघा केवढं लागताय तो.
ओम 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 काय बॉडी बोलवत आहे. ए थांबा मी म्हणतो. एक दोन एक दोन तीन.
अडीच शिवा. अरे किती वेळा पुढे जात ना अंदाज पाठी बोलवत.
लवकर जा. जमतो.
मेलन चिऱ्यावर पडलो ना तो, पालखी गेला नाही त्याची. आलो वरती.
आता आता खाल्ला तर पडवे चलत जा पटापट. आठ चढ गेला तो इकडे.
तुझी चप्पल भेटत नव्हती खाली, एक खाली सांडलेली, म्हणजे ते कल्पना वर खाली गेला नव्हती ना ती मगाशी, आणि कोणतरी वर घेऊन गेलं ते चप्पल कळलंच नाही आणि आम्ही खाली शोधतोय कोणतं हो काय माहिती. चला आता आम्ही चाललो घरी. किती गर्दी झाली हे सगळं मासे पुढे झालं की. ए कोणी आणलं वरती चप्पल ह्याची?
मला ना माहिती.
चल वाहन.
मेला काय माणसं तुम्ही, ते पण मासे पकडू चालत ना.
तळगाव तिकडे आलो
चला, मला वाटलं बापूची चप्पल आता हरवली की काय, कारण कधी पण तो पनवती आहे, चप्पल हरवून येतं कधी पण.
पांडू स्वभाव आता तुला सगळ्याच नाही.
हम्म म्हणतो कोण पांडू?
पिशवी काय यार?
मेला मजा येते खाली.
सिक्युरिटीचा म्हणताय तो. ए, ह्या पिशवीत काय टाकतात मेला तू?
मग ती पिशवी काय आहे दुसरी?
भारी रे.
ए पिशवी काय दुसरी?
मलाच माहिती तुम्ही आणलात ना.
खाल ना आणलं नाही.
ए खाल्ला नाही आणलेली.
चड्डी भिजणार.
बघा आता किती गाड्या बघा इथं पार्क झाल्या.
होय बघ काय ते विंचू. ते अवताराचा पांडुरंग होतो रे लगेच माझ्या.
आणि आता आम्ही चाललोय घरी.
एकदम एकदम चोमू वाट.
तर चला चला आता जाऊया आपण घरी.
नाही.
मासं काय नाही जास्त नाही भेटलं मेला.
चला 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 चला.
काय येतं दाखव जरा वर करू.
कसा बरं पोहून आला तर चोमू वाटतो ना, एवढे मोठे केस होते, कसं वाटत हिरो एकदम.
काय वाटतं मग एवढं मासं पकडून कसा वाटला?
तंगडा होता नाही त्यांची. चल चल तू चल, भूक लागली आहे.
चष्मा बिस्मा लावून गॉगल बिगल आणि एवढंसं मासं पकडतं ते. तर
चला चला.
संध्याकाळचं तर भेटलं असतं भरपूर.
चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.